जेहुर जिल्हा परिषद गटामधून शेतकऱ्याची मुलगी अपक्ष निवडणूक लढणार. जेहुर जिल्हा परिषद गटामधून शेतकऱ्याची मुलगी विशंती राजेंद्र मलदुडे अपक्ष निवडणूक लढवित आहे. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका सुरू असून जेहुर जिल्हा परिषद गट हा ST महिलांसाठी राखीव असल्याने जेहुर जिल्हा परिषद गटांमधून चिंचखेडा येथील शेतकऱ्याची मुलगी विशंती ही स्थानिक विकास आघाडीकडून अपक्ष उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवित आहे. जेहुर जिल्हा परिषद गटांमधून उमेदवार कुमारी विशंती राजेंद्र मलदुडे यांना जेऊर जिल्हा परिषद गटामधून सर्व जनतेचा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विशांती राजेंद्र मलदुडे यांनी बोलताना सांगितले की मला सामाजिक आरोग्यविषयक तसेच रस्ते दुरुस्ती आदींसह विविध प्रश्न कसे सोडवायचे, मतदारांनी संधी दिल्यास मतदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असून मतदारांनी संधीचे सोने विकासाच्या माध्यमातून मतदारांना करून दाखवणार असे आश्वासन मतदारांना विशंती मलदुडे ही शेतकरी कुटुंबातील असून उच्च शिक्षित सिव्हिल इंजिनियर आहे. विविध प्रश्नांची जाण असल्याने अपक्ष निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांना मतदार तरुण तरुणींचा चांगला प्रतिसाद मिळत असून त्यांची निशाणी छत्री आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी सोमनाथ पवार, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.
मी विशांती राजेंद्र मलदुडे, राहणार चिंचखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. तर मी एक सक्षम स्त्री आहे. मी स्थानिक विकास आघाडीची अधिकृत उमेदवार आहे आणि मी अपक्ष ही निवडणूक लढवत आहे छत्री ही निशाणी घेऊन. तर तुमच्यावरती मी छत्रछाया म्हणून छत्री छत्री ही निशाणी घेऊन छत्रछायासारखी उभा राहील. आणि मेन आपले जे पॉईंट आहे, जे आपल्याला रोज फेस जे रोज आपल्याला म्हणजे फेस करावे लागतात, तर त्याच्यामध्ये एक म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र. आरोग्य एक खूप इम्पॉर्टंट म्हणजे मेन गोष्ट आहे आपल्या लाईफमधली. तर आरोग्यासाठी आपल्याकडे कर्मचारी उपलब्ध नाही आहेत. तर कर्मचारी मी उपलब्ध करवेल. डॉक्टरांची संख्या कमी आहे, ती वाढवण्यासाठी मी खूप म्हणजे ते मी करेल, ते मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करेल. आणि नंतर म्हणजे खराब तर जे दूर म्हणजे हॉस्पिटल आहेत आपल्या तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला रस्ते चांगले नाही आहेत. तर पेशंट म्हणजे जो पेशंट हॉस्पिटलला जाऊन राहू शकतो तो पेशंट रुग्ण तिथपर्यंत म्हणजे जाईपर्यंत दगावतो. तर मग ही एक मेन हे आहे, रस्ते खूप म्हणजे त्याच्यासाठी पण खूप प्रयत्न करेल मी आपले रस्ते पूर्ण चांगले करण्यास. जनतेने जर मला त्यांची सेवा करण्यासाठी जर संधी दिली तर मी मनापासून त्यांचे म्हणजे त्याने जर मला त्यांची सेवा करण्यासाठी संधी दिली तर त्यांच्या संधीचं मी पूर्णपणे सोनं करेल.
मी स्वतः ग्रामीण भागामध्ये राहिली आहे, इथे शिकली आहे, तर मी स्वतः मुलींचे प्रॉब्लेम बघितले आहेत की जाण्यासाठी बसची व्यवस्था नाही आहे, जाण्यासाठी काय प्रॉब्लेम येतात हे स्वतः मी अनुभवले आहेत. तर याच्यावरती मी पूर्णपणे विचार करून मुलींसाठी खूप सक्षमपणे उभी राहील.
बर.
मला माझ्या जनतेने जर त्यांची सेवा करण्याची संधी दिली तर मी छत्री घेऊन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील.